So hey guys, welcome to my new blog. तर आजचा ब्लॉग खूप चांगला आहे, शर्यतीचा आहे. आम्ही चाललो शर्यतीना काकडवाडला. तर आमच्या गावातला Tester 2155 सुद्धा आहे, त्याची सुद्धा मोठी शर्यत आहे आज. तर पाहूया काय होतो आणि तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू राहा आणि शर्यतीचा आनंद लुटा. तर चला तर निघूया. जयेश आणि गुड्डू येतोय, तर पाहूया. गुड्डू पाटील आलेले आहेत. जयेश. तर गाईज चला, आम्ही निघालेलो आहे काकडवालला. गुड्डू पाटील तसे जयेश टेंबे आणि मी स्वतः कुणाल पाटील. गाईज खूप ट्रॉफिक आहे इथे नेतलास फाट्यावर, पाहू शकाल. हे दृश्य कधी बघायला नाही भेटणार, आपल्या युट्यूब चॅनलवरच बघायला भेटतील. नेतलाशी डोंगर. आणि सध्या आम्ही डिझेल टाकतोय. हे बघा आझाद भाई समोर पाहू शकाल हाजी मलंग. आणि इकडे बघा मोठा अपघात झालेला आहे. सो गाईज आता आम्ही पोहोचलेलो आहे, आपली गाडी पार्किंग केलेली आहे. तर चला अड्ड्यामध्ये जाऊ आणि पाहूया शर्यतींच्या जंगी सामने. गाईज बघू शकाल नुसते बैलच बैल, खूप बैल आलेत आज अड्ड्यात. गाईज जत्रा जत्रा बघा. तर गाईज आपले दहिसरचे समीर भाऊ भेटलेले आहेत.
हॅलो, कुठे? Hello hello hello. दुसरा क्लास. ऑरेंज. ऑरेंज. बबलू जमली का?
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर गाई, तोंडरे गावातील एक प्रसिद्ध चकडेवाले नीलकंठ शेठ पाटील. गाईज, बघू शकाल, टेस्टर 2155 शर्यत जमलेले आहे. गाईज, टेस्टर निघालेला आहे, शर्यत जमलेला आहे. तर आजच्या गाडीचे ड्रायव्हर आपले अरुण भाऊ आहेत.
भाऊ.
काय बोलता? कोण ना ग्रेट काली योगेश पाटील भेटलेले आहेत कोपरे गावचे. कधी आले मग? काय आला शर्तीचा? काय जे एक प्रसिद्ध चकडा मालक शरद भाई गायकवाड तुम्ही बघू शकाल. तर प्रसिद्ध गाडा मालक शरदभाई सुद्धा आलेले आहेत. तर काय म्हणाल शरदभाई, आपण काय म्हणाल दोन शब्द?
दोन शब्द शरद झाल्यावर बोलणार, आता काय बोलू शकत नाही. पण शरद बद्दल मी बोलू शकतो, तो रांडोले सारखा आले, मर्दासारखा आलेला नाही.
तर गाईस, टेस्टरला पायरा आहे सरपंच DSP ग्रुपचा. तर हा आता ही शर्यत होणार आहे टेस्टर आणि सरपंच. हा, बनवा अच्छा. डालो थोडा. काय जे बेल खायला. बेल खायला.
गुड्डू पाटील खूप घाबरलेले आहेत आणि सुनील पाटील सुद्धा घाबरलेले आहेत. श्रीबाई यांनी खूप मोठी उडी मारलेली आहे, शेकरा पाकलेला आहे. तर उसको देना. तर अभी हम लोग कुल्फी खा रहे हैं. कसा आहे गुड्डू? या कुल्फी खायला. तर काही शर्यत पाकलेले आहे, पाहू शकाल तुम्ही, इकडे आलेले आहेत.
सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत, सुंदर आहे बघा लढत. अरुण ड्रायव्हर चिंचवलीकर, बघा त्याची चलाखी आणि त्याची हुशारी आपल्याला पाहायला मिळते. सुंदर लढत, निर्वाज वर्चस नोंदणी बघतोय.
तर आपले वांग्याचे सखाराम भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त आज शर्यत जिंकलेले आहेत. तर काय दोन शब्द आपले, काय बोलता? आनंद आला का आपल्याला? आपला आज वाढदिवस आणि त्यानिमित्त आज शर्यत झाली. मग आज संध्याकाळी कुठे? तर काय म्हणायला आपण आज आपला टेस्टर जिंकलेला आहे.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल.
तर काय म्हणाल कैलास पटेल, आपला टेस्टरची शर्यत जिंकलेले आहे.
खूप आनंद झालाय, भरपूर आनंद झालाय और शहरा भाईला पण भरपूर आनंद झालाय आणि अंतर 2 शकरींनी मारलेला आहे. फुल आनंद झालाय.
खूप आनंद झालाय का आपल्याला?
काय होत आता लाजू नको इकडे. हा बोल. ते रवी, ते रवी, असं नको. आता थोडा देवा अशी बरोबर.
चला आता आम्ही निघालो घरी, तर जाऊया. शर्यत पण आपली जिंकलेली आहे, खूप आनंद झाला आहे. काय जयेश?
खूपच आनंद आलाय आम्हाला.
तर चला गाईज, आता जाऊया घरी. शर्यत तर जिंकली आपली. तर आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. आणि ब्लॉग आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर सुद्धा करा आणि कमेंट करून सुद्धा सांगा का ब्लॉग कसा आहे. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.